नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आता वाजले आहे 5:45 आणि इथे मी चहा घेत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल साडी वगैरे घालून मी कुठे जात आहे. तर आज पारायण बसले आहे, कारण आता स्वामी पुण्यतिथी आहे, त्यानिमित्ताने दत्त मंदिरामध्ये पारायण बसले आहेत आणि म्हणूनच आम्ही सकाळी 4-4:30 वाजता मी उठली होती आणि इथे पारायणासाठी आम्ही सगळ्याजणी जमलो होतो. आज पारायणाचा पहिलाच दिवस असल्यामुळे सगळं अरेंजमेंट करण्यासाठी थोडा वेळ गेला, म्हणून सुरुवात करायला थोडासा उशीर झाला होता. तर अशा प्रकारे पारायणाचा पहिला दिवस निर्विघ्नपणे पार पडलेला आहे.
तर मंडळी, आता वाजले आहे सकाळचे 9 आणि मी आता पारायण पूर्ण करून आलेली आहे. तर इथे माऊ तुम्ही बघता आहात की आज सकाळी 4 ते 4:30 वाजेपासून ती सुद्धा माझ्यासोबत उठलेली होती. आणि अशा वेळेस म्हणतात ना, मुलं खूप जास्त त्रास देतात, जणू काही देवच आपली परीक्षा बघत असतो असं काहीतरी असतं कदाचित, कारण ती ऐन वेळेस तिला कितीही उठवलं तरी ती उठत नसते. पण मग ती आज माझ्यासोबतच उठून बसली आणि ती इतकी रडत होती की तिचं 6:45 वाजेपर्यंत ती सुद्धा जागी होती. तर असो, आज मिस्टर घरी असल्यामुळे त्यांनी तिला थोडंसं सांभाळलं आणि माझं पारायण व्यवस्थितरित्या आज पूर्ण झालं. आणि आजपासून 7 दिवस हे पारायण चालणार आहे. सगळ्यांना माहिती आहे की स्वामी केंद्रानुसार सार्वजनिक पारायण करत असतात, तर आमच्याकडे सुद्धा साप्ताहिक केंद्र आहे, म्हणजे दत्त मंदिरातच हे सगळे पारायण बसले होते, जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर आज मी खाण्यामध्ये काय काय खाणार आहे किंवा पारायण काळामध्ये माझं रुटीन कसं असणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसंच मंडळी, आजचा पहिलाच दिवस आहे पारायणाचा. ज्यांना पारायणाला बसता आलं नाही त्यांनी कुठल्या कुठल्या सेवा करायला हव्या, तर तुम्ही स्वामी चरित्राचे 7 पारायण, 11 पारायण असे करू शकता. फक्त ते एका वेळेत आणि एका बैठकीत करा. तसंच बघा, तुम्ही गुरुलीलामृताचे जे अध्याय असतात ते तुम्ही करू शकता, त्याचं सुद्धा फळ संक्षिप्त गुरुचरित्र म्हणूनच असतं. तुम्ही ती सेवा सुद्धा करू शकता. आपल्याकडून जमेल तितकी या 7 दिवसात सेवा करण्याचा प्रयत्न करा.
तर घरी आल्यानंतर लगेचच माऊसाठी खायला बनवलं आणि तिला खाऊ घालायला घेतलं, कारण ती सकाळपासून तिने काही खाल्लं नव्हतं आणि जशी उठली होती तशी ती फक्त रडत होती आणि 6:45 वाजता ती झोपली. तर तिचं सगळं आवरल्यानंतर इथे मी नाश्त्याची तयारी करत होते. तर आता पारायण काळामध्ये चपाती खाल्लेली चालते, तर म्हणूनच मग सकाळीच नाश्त्याच्या वेळेतच पीठ लावून घेतलं. पहिल्या दिवशी जे धान्य आपण निवडलं आहे, म्हणजे गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, तेच धान्य आपल्याला 7 दिवस खावं लागतं. तर मी इथे गव्हाची चपातीच खाणार आहे. आणि आता नाश्त्याचा वेळ आहे, तर सगळ्यांना नाश्ता द्यायचा आहे, तर त्यासाठी इकडे मी चहा ठेवला. त्यानंतर जी रात्रीची खिचडी असते ती गरम केली, ती मिस्टरांना आणि मुलाला नाश्त्यामध्ये दिली होती. आता तुम्ही म्हणाल हे काय रात्रीची खिचडी, पण आम्हाला सगळ्यांना ती खूप आवडते आणि खरंच खूप छान लागते. असा एक वेगळा ऑडियन्ससुद्धा असेल की तुम्हालासुद्धा रात्रीची खिचडी.
तेल टाकून थोडीशी फोडणी देऊन खायला आवडत असेल. तर आता मला खायचं असलं तर ही खिचडी कोणालाही दिली नसती, मी एकटीनेच खाल्ली असती. तसंच इथे मी रात्री फुनके बनवले होते आणि आता डाळ खाल्लेली चालत नाही, कारण गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की द्विदल धान्य कुठलेही चालणार नाही. त्याचसाठी मग हे जे डाळीचे फुनके होते ते सुद्धा बाहेर काढून ठेवले आणि हे गरम करून नंतर जेवणामध्ये देईल. तर चला आता इथे मी पहिले चहा चपातीचा नाश्ता करते आणि मग बाकीचं घर आवरायला घेते. जसं मी तुम्हाला म्हणाले की 7-7:30 वाजता दोघीही मुलं झोपल्यामुळे मग ते उशिरा उठले आणि सगळं अंथरूण वगैरे सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. तर आधी आता कॉट आवरून घेते, पण आता कॉटवर चढता येणार नाही किंवा बसता येणार नाही, म्हणून मग वरचे वर जितकं मला स्वच्छ करता येईल तितकं मी करून घेते. पारायण काळामध्ये गादीवर बसलेलं, सोफ्यावर बसलेलं किंवा गादीवर झोपलेलं चालत नाही. त्याचसाठी मग मी खाली चटई एनी टाईम टाकून ठेवली, कारण ती बघितल्यानंतर आपल्याला आठवण होते की अरे आपल्याला गादीवर किंवा सोफ्यावर बसायचं नाही आहे. तर ही आयडिया तुम्हीसुद्धा जर कोणी पारायणाला बसले असाल तर करून बघा, नक्की वर्क करेल. तर चला आता इथे ना पहिले कपडे वगैरे मशीनला लावून घेते, म्हणजे अर्धनिर्ध काम आवरल्यासारखं होतं. आणि लगेचच मी स्वयंपाकाची तयारी केली. तर इतकं सगळं आवरत आवरत 12 वाजले होते आणि आज मग मी भेंडीची भाजी बनवणार आहे आणि माऊसाठी कुकरमध्ये मुगाची डाळ बनवली.
तर यावेळेस ना बघा गुरुमाऊलींनी भरपूर सारे नियम शिथिल केलेले आहे. म्हणजे यावेळेस असं सांगितलं आहे की कांदा लसूणसुद्धा खाल्लेलं चालणार आहे, पण त्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. पण याआधी पारायण करताना कधी खाल्लेलं नाही, त्यामुळे ते एकदम चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर आपल्याला जितके नियम पाळता येतील तितकं पाळण्याचा प्रयत्न करूयात. म्हणूनच मग मी सध्या कुठल्याही भाजीमध्ये कांदा लसूण खाणार नाही, तसेच कुठल्याही डाळी चालणार नाहीत, कारण यावेळेस द्विदल धान्य जे असतात ते नाही सांगितलेले आहे, म्हणजे मोहरीसुद्धा टाकलेली चालणार नाही. तसेच कडू जे पदार्थ असतात किंवा जे खारट आणि तिखट मसालेदार जे असतात ते सगळे पदार्थ वर्ज्य आहेत. तर मोहरीची फोडणी ही इझिली आपण पटकन देऊन टाकतो, तर ते सुद्धा द्विदल धान्य आहे, म्हणून ते पण स्किप करायचं आहे. गुरुचरित्र हा खूप जास्त पवित्र ग्रंथ आहे, तर त्याचे करण्याचे खूप सगळे नियम असतात आणि ते नियम पाळूनच हा ग्रंथ केला पाहिजे, तेव्हाच त्याचं पावित्र्य आपण व्यवस्थित ठेवू शकतो. तर चला आता इथे मी माझ्यासाठी जी भेंडी बनवते त्यामध्ये फक्त मिरची टोमॅटोची फोडणी दिली आणि टोमॅटो थोडासा जास्त घातला, म्हणजे कारण मला आवडतो आणि थोडंसं हेल्दी होऊन जातं. तसेच गाजर, काकडी आणि टोमॅटो या गोष्टी तुम्ही खाऊ शकतात. तर अशी सिंपल अशी थाली मी बनवलेली आहे. म्हणजे स्वामींच्या कृपेने आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपल्याला बऱ्याच गोष्टी आता सोप्या, साध्या आणि सरळ झालेल्या आहेत. तरीसुद्धा आपण आपल्याकडून होईल तितके नियम पाळण्याचा प्रयत्न करू आणि आपण जमेल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करू. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.